चला शेतात भाताची लावणी लावायला या. आम्ही आलो इथे, अ, भाताची लावणी आहे इथे आमच्या वाडीतली ना, अ, इथे भाताची लावणी सुरू आहे. आम्ही तिथे आलोय आता. या तुम्हाला पण दाखवते. गुरं सर्व गेले चरायला. हा छोटासा बछडा आहे म्हणून याला सोडलेली नाही चरायसाठी. आणि किती गोड आहे बघा, <laughs> आहे ना मस्त. वा भाऊ लावणीला आलात?
होय.
अच्छा अच्छा, चला.
मग असं आहे ना, त्याच्यात तुम्ही काय हे करताना खत पेरताना किंवा हे करताना काढा.
हे बघा आम्ही दोघं पण आलो इकडे शेतीमध्ये लावणीसाठी. हे बघा, ओ मजा येते ना.
हा मग.
<laughs> हा हे बघा, अजून दाढ काढायची बाकी आहे. जी काढलेली आहे ना ती एका बाजूला ठेवतात आहे. हे बघा, आता काय कोण जोत चालवत नाही, सगळ्यांकडे मशीन. हे बघा पाऊस बघा काय पडतोय तो. पावसामध्येच लावणी लावायला बरं, म्हणजे चिखल होते ना शेतात. हा काय मजा आहे, कोकण सुख. हे बघा इथे मशीन पण चालू आहे. आता पाऊस पण मोठा सुरू झालाय. आता शेतं मस्त चांगली पाण्याने भरतील खचाखच, आणि मग लावणी लावायला पण एवढी मजा येईल. मशीननी ना शेत नांगरून झालंय, आता खत पण पेरतात आहेत. म्हणजे परत त्याच्यावरती मशीन फिरवलं नाही ना की सगळीकडे खत लागेल ना. हे बघा खत पण पेरतात आहेत.
मशीन चालू केला नी, खत पेरून झालं ना, मशीन चालू केला नी. हे पण गेले बघा बांधावर बांध कुंपण करायला. काय बोलतात बांध कुंपण करायला, मला माहिती नाही हो, मी कोकणातली नाही आहे ना. पण ते बांधावरती साईडची माती लावतात ना, ते करायला गेलेत बघा. त्याला काय म्हणतात मला नाही माहिती. तुम्हाला सांगू का, जसं जसं पाऊस पडत होता ना तसं तसं ना थोडी थोडी हे बघा लावणी करून घेतला नाही, भात लावून घेतला नाही. हे बघा आहे ना, भात लावलेलं शेत ना पाण्याने बघा कसं मस्त तुडुंब भरलंय आहे ना, असं पाहिजे ना. आणि मधी मोठे मोठे बांध आहेत. आता या बांधांवरती ना भेंडी वगैरे लावतील. हा पट्टा अजून लावायचा बाकी आहे. हा बघा, हा पट्टा लावायचा बाकी आहे. शेतकऱ्यांची मेहनत बघा. आता जोत कोण चालवत नाही शेतामध्ये. आता ह्या अशा मशीनी आल्यात ना, याच्याने मस्त शेत होतं बघा, मस्त नांगरलं जातं बघा. आता जोत कोण धरत नाही शेतामध्ये. हे बघा, हा सुद्धा करतोय. मग याचं नाव आहे मंग्या, आमच्या वाडीतलाच मुलगा आहे, तो पण बांध कुपट करतोय.
ढकलायला लागते की जाते आपण. जाते. ह्या फिरवतो इथं मदत देतो तुम्हाला.
हे बघा, हे सुद्धा मशीन चालवतात आहेत. यांचा तर काय जन्मच कोकणामध्ये झालेला आहे म्हटल्याच्यानंतर काय प्रश्नच नाही. पण यांच्या हे होते तेव्हा आम्ही लोक ना जोत फिरवायचो, आमच्याकडे बैल पण होते. पण आता कोण काय नांगर चालवतच नाही, जोत फिरवतच नाही शेतात. मग आमच्याकडे फक्त गाय आणि छोटे बछडे आहेत. आता ह्या सर्व मशनी आल्या आहेत. हे बघा. हो, मजा वाटते काय?
हा मग
हा <laughs> कोकणातली माणसं मजा तर येणारच ना. खूप मजा वाटते शेतामध्ये. <laughs> तुम्ही पण या लावणीला. <laughs> हे बघा, हे पाणी आहे ना आता ह्या शेतात सोडलंय, ह्या मलीमध्ये. वरती ना भात लावून झालंय आणि ते शेत तुडून भरलंय, म्हणून तिथून ना मधीच हे बघा दिसतंय, इथून आता ते पाणी इथे सोडतात आहे. हे बघा, आता तिकडची मली चिखल करून झालेली आहे, आता लावणीला तयार. आता इकडची चिखल करतील. ही बघा इथे मशीन आणून ठेवली आहे ना, हे बघा. आता हे पाणी बंद केलं आणि हे बघा, कारण का आता याच्यात मशीन फिरवतील ना, मग मशीन फिरवण्यासाठी एवढं पाणी पुरेसं आहे.
एक चांगलं आहे,
ते बघा, है ना. देवा, शेतकऱ्यांचे कष्ट चांगलं त्याच्यामध्ये यश येऊ दे त्यांना, चांगला भरघोस पीक येऊ दे. आता येतील सर्वजण भात लावणीला, कारण का एक मलीची चिखल करून झालेली आहे. ही बघा सर्वजण न्याहारी करायला गेलेत. बघा आता इथे लावणीला येतील सर्वजण. मग हे सर्व भाताच्या मूठ बांधलेल्या आहेत ना, ते सर्व आता पसरवतात आहेत मधी मधी. हे बघा, है ना, हे बघा, म्हणजे बायकांना चिखलात ना इकडे तिकडे जायला नको, लावणी लाव लावतात त्यांना. हे बघा, आहे ना, काय मस्त हो, मजा वाटते खरंच.
आणि पुढे ही झाडा कुसतील जरा.
शेतामध्ये आता चहा आलेली आहे, शेत मालकिनीनी चाय घेऊन आलेली आहे.
म्हणजे चहा घ्या.
हे बघा, चला चहा घ्या पटापट, गरम व्हा आणि लगेच लावणीला सुरुवात करा. <laughs> शेतात चहा न्याहारी करण्याचा आनंदच वेगळा आहे मित्रांनो.
त्याच्या त्याच्यातलं आतमध्ये टाकला नाही त्यातलं मूठ
हे बघा मंग्या, शेतामध्ये चहा नाश्ता करायचा आनंद वेगळा आहे ना, एक नंबर, <laughs> मजा येते. मग
जाळी
हे जे मूठ टाकले आहेत ते या शेतामध्ये कमी पडतात आहे वाटते, म्हणून ही बघा पुन्हा अजून थोडे घेऊन चालली आहे.
नाही आता का
हे बघा आता सुरुवात करते. चला मी पण जाते लावणीला. <laughs>
ते आता आता ते बिझनेस.
कुठला मुठाला या मुठाला नाही. हा. नाही, एक काळीच काळी इकडे घेतलं ना मूठ सगळे. हा. उशा काम करतो.
काय मजा वाटते लावणी लावायला. <laughs> या लावणी लावायला. चहा घेते. <laughs> या चहा बिस्किट खायला. मस्त मजा वाटते बघा शेतामध्ये नाश्ता करायला, न्याहारी करायला, चहा पियाला.
असं खाल्ला रे सगळी. नाही, माझी दाढ किती उरली असती. वर बघ जा.
आम्ही जाताला आटपलं नाही सगळे आपण अंदाज
ए ना, त्या वरच्या मला बघ जा, आम्ही लावल्या कशा त्या.
मित्रांनो, कसं वाटलं तुम्हाला माझा हा शेतीचा भात लावणीचा व्हिडिओ?
मी पण घेतली नाही.
आवडला ना? आवडला तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि मी हे लावणी लावतो या शेतामध्ये येऊन, हे तुम्हाला बघून कसं वाटलं नक्की मला कमेंट करून सांगा. आता भेटूया पुढच्या मस्त सुंदर व्हिडिओमध्ये कोकणच्या. तोपर्यंत या आपल्या कोकणाला, तुमच्या या ताईला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.
तिला नेमकाच उचलून कसं नेणार बघा. काय येणार ना रे पुढे आता.
म्हणून म्हटलं बघ गुरपाटण कुठेतरी तिथं लाल कांदा.
का आता गपची बघ ना म्हणजे कसा लावतोय ता.
तर वाईट ना गप बघ.
हा. मी दुनियाचा बघायला कसा असेल ह्या वेळेला प्रतिसाद देत नाही. हा बघ, लाट ना.